डेबूजी नगर शासकीय I T आयच्या मागे रहाटगाव अमरावती सर्वे नंबर एकशे सतरा झोन क्रमांक एक येथील नवबुद्ध व अनुसूचित जाती घटक व इतर नागरिकांनी दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी युवा स्वाभिमान पार्टीचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले.
नाही आहे ना पी आर कार्ड झालेला आहे ना आमचं घरकुलचं आलेलं आहे. आमचे लहान लहान लेकरं आहे, आमच्या लहान लहान लेकराचा अधिक काहीच हे झालेले नाही आहे, कोणचीच सुविधा नाही आहे त्यात तिथं डेबूजी नगर.
तिथं साप, बिच्छू अशा सगळ्या गोष्टीचा आम्हाला तिथं भीती आहे, पण प्रशासन या गोष्टीवर कशाचंही लक्ष देत नाही आहे. पण तरी बी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलो, आम्ही निवेदन दिलं, आम्ही तिथं सा आमची हालाकीची परिस्थिती सांगितली, तरी पण प्रशासन आम्हाला आश्वासन.
वर्षापासून आम्ही डेबूजी नगरमध्ये इथं रहिवासी आहे, तरी आम्हाला घरकुल, पी आर कार्ड याचा कशाचाही लाभ दिला नाही. त्याच्यामुळं आम्ही निवेदन दिलं. आमचं जर निवेदन पूर्ण करण्यात नाही आलं तर आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार. आमचं कमी जास्त झालं तर त्याला प्रशासकीय जिम्मेदार राहणार.
खूप लांब आहे, आम्हाला रस्त्याची सोय नाही आहे, घराची सोय नाही आहे, आम्ही अशा अडचणीतून जात आहे. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो, तिथं आम्ही निवेदन दिलं. जर त्या कलेक्टर ऑफिसमध्ये आमचं निवेदन स्वीकारलं नाही.
मी डेबूजीनगरमध्ये चाळीस वर्षापासून राहत आहे. आम्हाला म्हणजे कोणतीच सुविधा नाही आहे आणि काहीच नाही. आमचे छोटे छोटे लेकरं आहे, आम्ही काय करायचं, कसं राहायचं? अ?
सन्माननीय आमदार रविभाऊ राणाजी यांच्या आदेशावरून डेबूजी नगर रहाटगाव अमरावती येथील नागरिकांचा विषय घेऊन सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. मागील चाळीस वर्षापासून डेबूजी नगर येथील नागरिक त्या ठिकाणी राहतात, परंतु त्यांना अद्यापही पी आर कार्ड किंवा घरपट्टे प्रशासनाने दिले नाही. पी आर कार्ड किंवा घरपट्टे तर दिलेच नाही, परंतु कोणत्याही प्रकारचा घरकुल योजनेचा लाभसुद्धा त्यांना दिलेले नाही. तुम्ही पाहू शकता लहान लहान लेकरं आज सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या वयोवृद्ध लोक या ठिकाणी आलेले आहे की मागणी करून राहिले की साहेब आम्ही एवढ्या दिवसापासून इथं राहतो, परंतु आम्हाला अद्यापही आमच्या आज तिसरी पिढी त्या ठिकाणी राहून राहिली, परंतु अजूनही आम्हाला घरकुल योजनेचा लाभ भेटला नाही, आम्हाला घर नाही. म्हणून आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी शासनाचा निर्णय आहे, एवढं चांगलं राज्यामध्ये सरकार आहे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे अजितदादा पवार असतील, यांचं एवढं चांगलं सरकार आहे, त्या सरकारला आमच्या आमदार रविभाऊ राणाजी युवा स्वाभिमान पार्टीचा पाठिंबा आहे. असं असताना जर आमच्या अमरावती जिल्ह्यातील लोकांना न्याय मिळत नसेल तर हे खरोखर शोकांतिका आहे. म्हणून माझी जिल्हा प्रशासनाला विनंती आहे, महानगरपालिकेला विनंती आहे की समन्वय साधून त्यांचा तात्काळ आपण विषय मार्गी लावला पाहिजे. आम्ही दिनांक दहा तारखेपर्यंत दहा दहा दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना सांगितलेलं आहे, जर आमचा विषय मार्गी लावला नाही तर आम्ही याच ठिकाणी आमरण उपोषणाला बसू आणि तीव्र आंदोलन करू आणि त्यावेळेस जर काही नुकसान झालं त्याला प्रशासन जबाबदारी देईल राहील, अशा प्रकारची निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेलं आहे.
सन्माननीय कटियार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तात्काळच तुमचा विषय मार्गी लावतो आणि तुम्हाला घरकुल किंवा घरपट्टे पी आर कार्ड कसं देता येईल तसं नियोजन आम्ही करतो, असं आश्वासन जिल्हाधिकारी साहेबांना दिले.